तर काल आपण या घेरच्या चाव्या आपण हा घेर काढणार आहोत.
आणि आज
चावी काढताना जर व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर माझ्या युट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पहा कशा प्रकारे चाव्या काढतात ते, आणि आपलं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. तर मग पाहत राहा आज आम्ही हा घेर कसा काढतोय ते. आणि हे बसलेले आहेत फिटर दादा मिस्त्री. तर सगळ्यात पहिला आपण आणलेले आहे हे हायड्रोलिक मशीन आणि ह्या मशीनची हाईट शाफ्टपेक्षा जास्त होती म्हणून याची चाकं काढायला चालू आहे, जेणेकरून शाफ्ट आणि मशीन एका लेवलमध्ये येतील म्हणून याचे चाकं काढायला चालू आहेत बघा. आणि इथं आपला सूरज भाऊ नट्ट काढतोय. आणि इकडं दुसरीकडे बघा हे पंप आहे खराब झालता, त्याचा निप्पल खराब झालता म्हणून निप्पल बसवायला चालू आहे. इकडे सगळे दुसरे कार्यकर्ते सगळेजण हे करत बसलेले आहेत. आणि आपलं काम आहे घेर काढायचं. तर मशीन लावून या ठिकाणी बघा नट लावून त्या पुढे त्याला असं इथं टाकं पण लावून घेतले ती चारही कोपऱ्याला चार नट बोल्ट लावून ते नटांना आता फुल वेल्डिंग मारायचं आहे आपल्याला. व्यवस्थित एका लेवलमध्ये नट लावून घेतलेले आहे, चार ही कोपऱ्यामध्ये लावलेत नट. आता त्याला फुल वेल्डिंग मारायचं आहे. आणि हे आहे बघा ही हायड्रोलिक प्रेस करायची मशीन. या हायड्रोलिकला ती प्रेशर देते. आणि हा शाफ्ट आहे, ही नट आहेत, हा घेर आहे. इथं बघू शकता तुम्ही शाफ्ट आणि घेर एका लेवलमध्ये लावून घेतला आहे. अशा प्रकारे सगळं हे जुगाड तयार करून घेतलंय. आणि ह्या नटांना आता फुल वेल्डिंग मारणार आहे मी. इकडं त्या पाठीमागच्या साईडला नटांना पॅकिंग घालायला चालू आहे बघा. पॅकिंग घालून पाठीमागच्या साईडने नट आवळला जातोय आणि परत हायड्रोलिकनं प्रेस केलं जात. सगळं ओके मध्ये केलंय, एक लेवल केलंय शाफ्ट आणि हायड्रोलिक पुलर. इथं मागं बघा बोल्ट लावून आवळायला चालू आहे. आणि ह्यांचं नट आवळस तर आपण चालू केलं वेल्डिंग मारायला. त्यांची कामं चालू द्यात म्हटलं आपण आपलं काम करूया म्हणून चालू केलं मग वेल्डिंग मारायला.
आणि शेवटी आपलं वेल्डिंग मारून झालंय. एवढं वेल्डिंग माराय कमीत कमी अडीच तीन तास लागले बघा, तीन तास. चार बाजूला वेल्डिंग मारलेलं आहे. आता या हायड्रोलिकनं काढायचा ही घेर.
मी वेल्डिंग सुद्धा खूप मजबूत मारले, कारण ह्याच्यावर प्रेशर भरपूर आहे म्हणून वेल्डिंग जोरात मारले, जेणेकरून वेल्डिंग तुटणार नाही. वेल्डिंग झाल्यावर चालू केलं बघा हायड्रोलिक मशीननं प्रेस करायला. आणि थोडाफार घेर सुद्धा बाहेर आला बघा शाफ्टमधून. पाठीमागच्या साईडला बघितला तुम्ही.
आणि हे अशा प्रकारच्या मध्ये पॅकिंग देऊन हळूहळू हळू घेर बाहेर काढला जातोय या मशीननं प्रेशर देऊन. चालू आहे बघा इथं प्रेशर द्यायला मशीनवर आणि तिकडं हळूहळू घेर बाहेर येतोय. आणि हायड्रोलिक पंपाचा कपॅसिटी संपल्यावर ती पॅकिंग काढून त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं पॅकिंग टाकून परत प्रेशर दिला जातोय. आणि बघा तुम्ही इथं अशा प्रकारे घेर काढलेला आहे साईडला, पूर्णपणे घेर निघाला आहे बाहेर. घेर साईडला काढला, याचे मशीन वगैरे काढले, हायड्रोलिक मशीन साईडला काढले, ह्याचे बोल्ट पण काढले. आता हे नट राहिले ते आता कटरनं कट करून काढायचेत बघा. आणि आता हा नवीन घेर बसवायचा आहे त्या शाफ्टला, त्यासाठी ह्या घेरच्या आतून साफसफाई चालू आहे, ऑइल लावून वगैरे. ते बघा ते शाफ्ट आणि इकडं काढून ठेवलेला हा जुना घेर आणि हा बसवायचा नवीन घेर, साफसफाई चालू आहे. आणि घेर जे ह्या जुन्या घेरचे नट पण कट करून काढलेत. तर अशा प्रकारे आज पूर्ण दिवसभराचं काम.
झालेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.